मराठी भाषा गौरव दिनानिमित्त काव्य वाचन आणि चर्चा. कविता लिहिणे हे प्रवृत्ती परिमार्जनाचे साधन आहे. रमेश इंगळे उतरातकर. आत्मशोध घेणारी कविता लिहिणारा कवी हा अस्सल कवी असतो. आपल्या कवितेची एक एक ओळ कवीचे अंतःकरण शुद्ध करत जाते. बेगडी सजावटी आणि शब्दबंबाळ कविता कवीचा अहंकार जोपासत असते. आत्मसाक्षात्कारी कविता मात्र खऱ्या अर्थाने प्रवृत्तींचे परिमार्जन करण्याचे एक साधन आहे, असे प्रतिपादन कवी तथा कादंबरीकार रमेश इंगळे उतरातकर यांनी मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आयोजित काव्य वाचन आणि चर्चा या विदर्भ साहित्य संघ शाखा बुलढाणाद्वारे आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये बोलताना व्यक्त केले. या प्रसंगी व्यासपीठावर नवीन पिढीतील दमदार काव्यलेखन करणारे तरुण कवी प्रेषित सिद्धभट्टी आणि सत्यपालसिंह राजपूत यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विदर्भ साहित्य संघ शाखा बुलढाणाचे अध्यक्ष सुभाष किन्होळकर यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन वैशाली तायडे यांनी केले. गायकवाड हॉस्पिटल सभागृहामध्ये झालेल्या या कार्यक्रमांमध्ये बुलढाणा शहरातील नामवंत प्राध्यापक, डॉक्टर, शिक्षक, पत्रकार, व्यावसायिक, काव्यरसिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
असते. बाह्य प्रलोभनं, बाह्य गोष्टी, बाह्य दाब इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे असतात की ते आपल्याला सतत त्यांच्याकडं खेचत असतात. त्यांच्या खेचण्याला बळी न पडता आपण आपल्या ठिकाणी ठाम राहणं आणि अशा पद्धतीनं ठाम राहणं की आपले शब्द कोणत्याही प्रकारच्या आमिषाला बळी.
वाड्यांमधली गुपितं खुली व्हायला लागली कुणाच्या तोंडून कुजबुजत्या आवाजात. महालांमधली वाड्यांमधली गुपितं खुली व्हायला लागली कुणाच्या तोंडून कुजबुजत्या आवाजात, की लोक म्हणतात भिंतींनाही असतात कान.
चहाटळ गप्पांचे शेऱ्यांचे चव्हाटे सोडून, गुजबुजीचे कारस्थानांचे गट टाळून, अगदी साध्या गमतीशीर गप्पांचेही दरवाजे लावून, विस्तीर्ण पसरलंय आत एकटेपणाचं पठार, तळहाताची जखम जपून ठेवावी तसा सांभाळला.
त्याचा उपयोग होणार आहे. ज्यांनी नाही घेतलं त्यांनी घ्यावं, कारण मला असं शिकवण मिळालेली आहे की आपलं म्हणणं सांगितल्याशिवाय आपण कार्यक्रम आटोपता घेऊ नये, म्हणून हा मुद्दा एक नमूद केला. आणि सत्यपाल सिंग राजपूत दादाला विनंती करेल की कविता तुमच्यापासून सुरू करा.
उंचावर नेण्याचं काम करत असतात.
आणि कुठलीही कविता आपण म्हणतो की संवेदनातून तयार होते, वेदनेतून तयार होते, पण खरी कविता आंतरिक पीळ दिल्याशिवाय तयार होत नाही.